आप्पाचीवाडीतील आदर्श लोहार, समृद्धी मेथे यांची नवोदयसाठी निवड. आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील सरकारी मराठी मुला मुलींच्या शाळेतील विद्यार्थी कुमार आदर्श प्रकाश लोहार, कुमारी समृद्धी नामदेव मेथे यांची जवाहर नवोदय विद्यालय कोथळी येथे नुकतीच निवड झाली. या दोन्ही विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी स्नेहा सुरेश माने, SK Magdum यांचे अनमोल असे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक VD Nikade, Prakash Lohar, Anita Lohar यांच्या सहशिक्षक, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सदस्या यांचे सहकार्य लाभले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.